बरोबर इथं जे महाराष्ट्रात आरक्षण आहे त्याला सुद्धा विरोध केला आहे. म्हणजे त्यांचा आरक्षणाबद्दल आणि इतर जातीबद्दल किती द्वेष आहे हे यातून सिद्ध होतंय. अहो लोक गोरगरिबांच्या पोरांना फीस भरायला पैसे नाही तर शिकायला पैसे नाही तर म्हणून सर्व जाती धर्मातील लोक याबरोबर मराठा समाज आला. त्यांच्या वेदना मानत असेल, त्या आरक्षणामुळे शिक्षण घेत असेल, नोकरी लागत असेल, तुमच्या का पोटात दुखते? तुमच्या खाजगीकरणाला एवढा विरोध आहे. तुमच्या नीता अंबानी ट्रॅव्हल्स कुणाच्या खाजगीच आहे ते महामंडळ त्याचा तोटा होत नाही तुमच्या ट्रॅव्हल्स असल्यामुळे. त्यामुळं सन्मान्य महाराज साहेबांना आम्ही सांगणार आहे, तुम्ही आमच्या मराठा आरक्षणाला असेल किंवा इतर धर्मातल्या इथल्या जातीतल्या बी आरक्षणाला तुम्ही विरोध करू नका. आम्ही आमचा लढा हा चालूच ठेवणार आहे. आणि संघर्ष योद्धा मनोजदादाच्या नेतृत्वाखाली ह्या जिंकल्याशिवाय हा लढाई ही न थांबणार आहे. इथं जे महाराष्ट्रात आरक्षण आहे त्याला सुद्धा विरोध केला आहे. म्हणजे त्यांचा आरक्षणाबद्दल आणि इतर जातीबद्दल किती द्वेष आहे हे यातून सिद्ध होतंय. अहो लोक गोरगरिबांच्या पोरांना फीस भरायला पैसे नाही तर शिकायला पैसे नाही तर म्हणून सर्व जाती धर्मातील लोक याबरोबर मराठा समाज आला. त्यांच्या वेदना मानत असेल, त्या आरक्षणामुळे शिक्षण घेत असेल, नोकरी लागत असेल, तुमच्या का पोटात दुखते? तुमच्या खाजगीकरणाला एवढा विरोध आहे. तुमच्या नीता अंबानी ट्रॅव्हल्स कुणाच्या खाजगीच आहे ते महामंडळ त्याचा तोटा होत नाही तुमच्या ट्रॅव्हल्स असल्यामुळे. त्यामुळं सन्मान्य महाराज साहेबांना आम्ही सांगणार आहे, तुम्ही आमच्या मराठा आरक्षणाला असेल किंवा इतर धर्मातल्या इथल्या जातीतल्या बी आरक्षणाला तुम्ही विरोध करू नका. आम्ही आमचा लढा हा चालूच ठेवणार आहे. आणि संघर्ष योद्धा मनोजदादाच्या नेतृत्वाखाली ह्या जिंकल्याशिवाय हा लढाई ही न थांबणार आहे. त्यामुळे राज ठाकरे साहेबांनी यामध्ये बोलणं होत नसलं तर गप्प तर राहावं. आणि इथून पुढे कुठल्याही पक्षाचा आणि कुठलाही नेता बोलला तर या धाराशिवमध्ये त्याचा निषेध होईल, त्याला जाब विचारला जाईल.
हा पुष्पक पार पाटील. हा, तिथं जाय. हळूहळू जाऊन या इकडं. जमा सगळी सगळी जमा हळूहळू हळू सगळं इथं सगळं पॅक झालं पाहिजे सगळं. गावागावातून सगळी एका ठिकाणी या सगळे.
अरे बैठ बैठक चालू आहे का?
हा, जमा लागले सगळ्या गावातून. धाराशिव शहरातून बी भरपूर जमा लागलेत आणि ग्रामीण भागातून बी सगळी जमा एका ठिकाणी सगळे या सगळे इथं पुष्पक पार पाटीलच्या जवळ.
आपण पाहताय की या ठिकाणी राज ठाकरे यांचा धाराशिव येथे दौरा सुरू आहे. या दौऱ्याला मराठा आंदोलकांनी विरोध केलेला आहे.
बघू किती जणांना आपल्याला अटक करते तर किती जणांना ये मारामाऱ्या करते.
मराठा समाजाच्या विरोधात भूमिका घेतल्यामुळे सोलापूर येथील पत्रकार परिषदेत राज ठाकरे यांनी जे वक्तव्य केलं होतं याचा निषेध म्हणून मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत.
बघू सगळे जण आपण काय काय होतं ती. या सगळे ग्रामीण भागातून बायका लेकरा सहित सगळी या इकडे. एक जण पण थांबू नका गावामध्ये. हा, सगळे निघा बाहेर.
या ठिकाणी धाराशिवमध्ये ज्या ठिकाणी राज ठाकरे थांबले आहेत त्या ठिकाणी मराठा आंदोलकांनी आंदोलन सुरू केलेलं आहे.
सगळ्या गावात बसवायच्या निरोप पाठवा सगळ्याला. एक जण पण थांबू नका म्हणावं गावात.
आपण त्याची लाईव्ह दृश्य पाहत आहोत.
राज ठाकरे यांनी मराठा समाजाविषयी भूमिका मांडल्यानंतर धाराशिवमध्ये मराठा समाज आक्रमक झाला असून राज ठाकरेंचा निषेध करत हा मराठा समाज त्यांनी बसलेल्या असलेल्या हॉटेलमध्ये घुसला असून ते घोषणाबाजी करत आहेत.
साधारण तास ते दीड तासापासून मराठा आंदोलक जे आहेत ठिय्या मांडून आहेत. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल दादा, खरं तर राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी तुम्ही आलेला आहात, नेमकी तुमची भूमिका काय आहे आणि साधारण एक तास दीड तासापासून तुम्ही इकडे बसलेला आहात.
माननीय राज ठाकरे साहेबांनी जे सोलापूरमध्ये पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी आरक्षणाची गरज नाही, आता सगळं खाजगीकरण होतं असं म्हणत असतील, हे चुकीचं आहे. आरक्षणाची गरज आमच्या लेकरांना आहे, आमच्या बाळांना आहे. त्यामुळं आमचं आज आजपर्यंत आमचे चारशे बांधव आत्महत्या केले, त्या आरक्षणाची गरज होती म्हणूनच केली. आम्हाला नोकरीत आरक्षण नाही, आम्हाला कुठंच आरक्षण नाही, त्याच्यामुळे ह्या बांधवांनी हे आत्महत्या केली आणि हे राज साहेबांनी बोललेलं चुकीचं आहे. आम्ही त्याचा निषेध व्यक्त करतो. आम्ही तो आपण काय सोलापूरमध्ये बोललो ह्याच्यासाठी आम्ही त्यांना विचारण्यासाठी आलो असता आम्ही त्यांना वरी गेलो, आम्हाला दहा मिनिटाला असं तुम्हाला भेटेल, उद्याला भेटेल म्हणून सांगितलं. मग तिथं आम्ही थोडी घोषणाबाजी केली. त्यानंतर वर्ण निरोप आला की तुम्हाला दहा मिनिटात भेटतील. त्यानंतर आमचे पत्रकार परिषद बाईट चालू झाल्या, त्यांचा एक बॉडीगार्ड आला, त्यांनी मीडियाला पण धक्काबुक्की केली आणि आम्हाला पण धक्काबुक्की केली. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं भावना आमच्या व्यक्त करायला चालू केल्यानंतर राजसाहेब आले आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही जर घोषणा देत असाल तर मी तुम्हाला वेळ देणार नाही. अहो राजसाहेब, आम्ही मराठ्याच्या अवलादी आहेत, तुम्ही आता खाली येऊनच तुम्हाला वेळ द्यावा लागणार.
रणदेव सर, काय सांगाल, खरं तर राजसाहेब स्वतः तुम्हाला भेटायला आलेले होते, नेमका काय प्रकार घडला त्यावेळेस?
नाही नाही, आले पण त्यांची भाषा तिथली मुंबईतली मगरुरीची भाषा होती, ते इथं ग्रामीण भागात चालत नाही. बांधावर यावं लागतं तेव्हा कळती मग मगरुरी काय असते ती. ते आले म्हणले मराठा आरक्षणाच्या घोषणा बंद करा, मनोज दादा जरांगे पाटलाच्या घोषणा बंद करा. कोण आहेत ते? ते कोण आहेत ते? त्यांना बोलायला कोणी सांगितलं मराठा समाजावर अधिकार काय मराठा समाजावर बोलायचा? आम्ही तेच विचारायला आलतो. त्यांच्या बॉडीगार्डनं हे बी माझ्या पत्रकाराला व आम्हाला धक्काबुक्की केली, इथं तुला बसायचा अधिकार नाही म्हणून. म्हणजे आम्ही भेटायचं नाही यांना. तुम्ही कशासाठी विचारलं ते बाबा तुम्ही आरक्षण का नाही म्हणताय हे विचारण्यासाठी आलेला अधिकार नाही का आमचा? आम्ही शांततेच्या मार्गाने होता. बघा आमच्याजवळ कोणापाशी काय आहे का, आम्ही सरळ मार्गाने सरळ हातवरी करून आलेलो होतो, पण आम्हाला भेटू दिलं नाही आणि खाली येऊन आमच्यापाशी आरेवारीची भाषा करतात, म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध तर केलेलाच आहे. पण आता त्यांना खाली येऊनच आंदोलन कसे बोलावं लागेल मराठा समाजाशी.
पाच जणांचं शिष्टमंडळ घेऊन वरती या अशा पद्धतीचा प्रस्ताव तुम्हाला देण्यात आलेला आहे, नेमकी त्यावरती तुमची भूमिका काय असणार आहे?
बरोबर आहे. आम्ही आमची एक अट ठेवली होती की आमच्या बरोबर जो आपला चौथा आधारस्तंभ आहे मीडिया, तर यांना आमच्या बरोबर पाठवा. असं होऊ नये की आमच्या पाच जणांची चर्चा काही चुकीची मध्ये घडलेली बाहेर कुणी पसरवू नये, त्याच्यासाठी आम्ही विनंती केली त्यांना की आमच्या बरोबर हे मीडिया बांधव सगळे मध्ये येऊ द्या. काय चुकलं आमचं सांगा.
नक्कीच आपण बघू शकतोय की साधारण तास ते दीड तासापासून मराठा आंदोलक जे आहेत ते या
एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
जे आहे
संपले.
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे तुम आगे
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं।
तुम आगे बढ़ो, एक मराठा,
लाख मराठा,
आता
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. असं मगरूर नेत्याचं करायचं का?
आपण लाईव्ह दृश्य पाहताय, धाराशिवमध्ये राज ठाकरे यांना मराठा समाजाला आरक्षणाची गरज काय वक्तव्य केल्यामुळे धाराशिव येथे मराठा समाज आक्रमक झालेला पाहताय आपण.
पुन्हा पुन्हा एकदा सांगतोय की आम्ही मनोजदादा जरांगे पाटील समाज अतिशय शांत, संयमी अशा
पलीकडून बोलतो आम्ही उठत नाव जागेवर.
या ठिकाणी ज्या ठिकाणी राज ठाकरे यांचा हॉटेलमध्ये थांबले आहेत या ठिकाणी मराठा आंदोलक हे आंदोलन करताना दिसतात आपल्याला.
जे राजसाहेब ठाकरेंनी आज जे सकाळी सोलापूरमध्ये जे वक्तव्य केलं की मराठा समाजाची माफी मागायला महत्व होतं, आणि त्यांची मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतची भूमिका काय हे फक्त आम्ही त्यांना इथे विचारण्यासाठी आलो होतो.
हा ना ना काय करायचं नाना?
आणि अतिशय संयमी
नाना पुढे यावं लागेल, पुढे
पुढे
प्रेमाने आणि ते
बाईट नाही का?
नाही यायची गरज.
परखड नेते आमची भूमिका मांडू शकतात, मनोजदादांचा मनोजदादांना
हा
ओके का?
पाठिंबा देऊ शकतात म्हणून आम्ही फक्त त्यांच्याकडे हक्काने आलो होतो, प्रेमाने आलो होतो.
तुम्ही असं सांगू नका,
आल्यानंतर आम्हाला त्यांच्या पीएने सांगितलं की दहा पंधरा मिनिटं तुम्हाला दादा वेळ देतील.
बसून नको.
त्यानंतर त्यांचा एक खालून बॉडीगार्ड येतो आणि पत्रकार बांधवांची बाईट चालू होती.
होत नाही, बसून सर. ना ना बसून
तो एबीपी माझा जर कॅमेरा बंद करतो, एबीपी माझा नावाल्यांना म्हणतो की उठा येत नाही तर काय होणार नाही, मराठा
महाराष्ट्रामध्ये मरा मराठा
खाली बसून घ्या ना, बसून.
आंदोलकांवर हात टाकता, उठा येत ना इथं काय चालणार नाही आणि खाली व्हा तुम्ही. त्यावेळेस आम्ही घोषणाबाजी सुरू केली आणि जवळपास दहा मिनिटं घोषणाबाजीनंतर राजसाहेब खाली आले आणि त्यांनी चुटकी वाजवून मराठा समाजाला आम्हाला सांगितलं बांधवांना की जर तुम्हाला मला भेटायचं असेल तर पहिलं या मराठा आरक्षणाच्या आणि जरांगे पाटलांच्या घोषणा बंद करा.
महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य आज राज ठाकरे यांनी केलं आणि यानंतर या वक्तव्यावर जाब विचारण्यासाठी किंवा चर्चा करण्यासाठी धाराशिवमध्ये मराठा आंदोलक त्यांना भेटण्यासाठी गेले. मात्र राज ठाकरे यांनी भेट मागायल्यानंतर तिथे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली.
कशासाठी बंद करायचं?
जवळपास तासभर झालं आंदोलकांचं, मराठा आंदोलकांचं आंदोलन सुरू आहे.
मराठा समाज हा स्वाभिमानी आणि महाराष्ट्रातला एक नंबरचा क्षत्रिय समाज आहे.
त्यांची अशी मागणी आहे की राज ठाकरे यांनी खाली येऊन त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं.
कुणाच्या माईच्या लाल हा न घाबरणारा समाज आहे आणि कुणाचा हाता अंगावरती छातीवरती कुणाचा वार सहन न करून घेणारा
आपल्यावर आंदोलक आहेत, मला तुम्ही सांगा नेमकी सुरुवात कशी झाली आणि आता काय परिस्थिती आहे?
सुरुवातीला आम्ही सर्व समाज बांधव आलो होतो त्यांना विचारायला की बाबा आम्हाला भेटायचं राजसाहेबांना.
मराठा. जर आमची चूक असेल तर त्यांनी आम्हाला नक्की बोलावं, पण चूक नसेल.
मग त्याच्यानंतर त्यांचे जिल्हा प्रमुख वगैरे बरेच पदाधिकारी होते. तिसऱ्या मजल्यावर आम्ही गेलो त्यांना भेटण्यासाठी, पण त्यांनी आम्हाला अडवलं की म्हणले बाबा आता तुम्ही राजसाहेब भेजून आले तर आता आज भेटू शकत नाहीत, उद्या भेटा.
महाराष्ट्रात आरक्षणाची गरज आहे. मराठा आरक्षणाबरोबर इतर जे महाराष्ट्रात आरक्षण आहे इतर जाती त्याला सुद्धा विरोध केला.
म्हणलं असं नसतंय, म्हणलं आम्ही तळमळीनं त्यांना भेटण्यासाठी आलेलो आहोत, आम्हाला विचारायचंय त्यांना की मराठा समाजाला आरक्षणाची गरज का नाही, एवढं विचारायचं आम्हाला, बाकीचं त्यांच्याशी काय आम्हाला चर्चा करायची नाही.
त्यामुळे त्यांच्या या भावनेचा पहिल्यांदा निषेध करतो, कारण गोरगरिबाची मुलं आरक्षणामुळे शिकत असतील, नोकरी लागत असतील, तुमचं का पोटात दुखतंय?
कुठल्या आधारावर त्यांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही, ह्याच्यासाठी आम्ही त्यांना विचारायला आलो, पण त्यांच्या पदाधिकारी आम्हाला वरी जाऊ दिलं नाही.
परत हे दुसरे म्हणले की तरुणाची माती भडकवायली तिथं, कोण भडकवायले? त्यामुळे आम्ही त्यांना फक्त जाब विचारण्यासाठी शांततेच्या मार्गाने त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो.
त्याच्यानंतर आम्ही तिथं घोषणाबाजी चालू केली. त्याच्यानंतर त्यांचा मगरूर जो बॉडीगार्ड आहे तो आला तिथं आमच्या समोर आणि त्यानं सांगितलं आम्हाला की तुम्ही इथून उठा.
त्यावेळेस तिथं त्यांच्या पीएन आमच्या बरोबर अवाच्य भाषा केली, त्यामुळे घोषणाबाजी झाली.
आम्हाला धक्काबुकी करत करत मीडियाला सुद्धा त्यानं धक्काबुकी केली.
त्यातनं आम्ही त्यांच्या निषेधार्थ ठिय्या मांडून बसलो.
त्याच्यानंतर मात्र आम्ही घोषणाबाजी जास्त चालू केली आणि तिथं ठिय्या मांडला.
आणि आता जर आम्हाला डिपार्टमेंटला विनंती केली की तुमचे पाच जणांचं शिष्टमंडळ पाठवा, आम्ही तर सर्वांसमोर येऊन तुम्ही लाईव्ह चर्चा करा असा आग्रह करतोय, पण त्यांना ते काही मान्य नाही.
त्याच्यानंतर राज ठाकरे खाली आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही पहिलं घोषणा बंद करा मराठा समाजाच्या आणि मनोज जरांगेच्या घोषणा बंद करा, त्याच्यानंतर काय असेल ती चर्चेला वर या.
पण आम्ही त्यांना आता एक ऑप्शन दिला, आमचे पाच जण बांधव वर येतील, पण आमच्या बरोबर मीडियाचेही बांधव सोबत असावेत आणि लाईव्ह चर्चा होईल, एवढीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
मला तुम्ही सांगा, आता त्यांनी शिष्टमंडळाला वर बोलवलेलं आहे, पोलीस मध्यस्थी करतायत, आता काय तुमची काय भूमिका असणार आहे?
आम्ही इथून हलणारच नाही.
त्यांचं म्हणणं असं आहे की तुमच्यातले पाच आंदोलक वर यावे, पण आमचं असं म्हणणं आहे की आम्ही पहिल्यांदा एकतर मान्य मागणी ही केली की आम्ही सगळेजण आतमध्ये येतो, आमचा एकही बांधव आत राहणार नाही.
एक तुम्हाला सांगतो, आमचं आमचे दैवत आहेत मनोज दादा, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आरक्षणाचा लढा लढवतो. आमचं भांडण सरकारशी आहे. तुम्ही लाख खुपसू नका की मध्ये मध्ये तुम्ही तुमचं काय सरकार ना तुम्ही विरोधातलं सत्य, तुम्हाला बोलायचं ना गप राहा.
जर आमची पोलीस बांधव जर मध्यस्थी करत आपण त्यांना कुठेतरी आम्ही पण त्यांना मान देणं आमचं कर्तव्य आहे, म्हणून आम्ही त्यांना मान दिला.
तुम्ही तुमचं तर हप्ता वसुलीचं एजंटगिरीचं तुमचं तुमचं पोटाचं बघा.
आमचे पाच माणसं येतील आणि आमचे पाच माणसाबरोबर आमचे लोकशाहीचा आधारस्तंभ, चौथा आधारस्तंभ असणार आमचा मीडिया आमच्या बरोबर येईल.
एकतर इलेक्शन आल्यावर तुम्ही बाहेर येत आहोत, तुम्हाला तर शेतकऱ्याच्या वेदना माहित नाही, त्या कुठल्या समाजाच्या माहित नाही त्या, त्यामुळे तुम्ही बोलणं होत नसेल तर गप तोंडाला कुलूप राहून राहा.
उद्या तिथं मग जी धकाबुकी झाली, आमच्या जीवाला आता तिथं जीवा जीवाचा धोका आहे, त्याच्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे मीडियाला बरोबर घ्यावं आणि जे काय बैठक असेल ती लावावी.
पण असली मतलबीची भाषा मराठा समाजाच्या घोषणा देऊ नका, जरांगे पाटला देऊ नका. अहो तो गेला तरी आम्ही समाजाच्या आणि जरांगे पाटलाच्या आमच्या आराध्य छत्रपती शिवाजी
तर जवळपास तासभर झालं आंदोलन सुरू आहे. मनोजदादांशी काही चर्चा झाली?
नाही, चर्चा नाही, चर्चा करून आंदोलन नाही. आणि त्यांच्या आम्ही त्यांचा काय आदेश येतोय त्याची पण वाट बघू, पण त्यांच्याबरोबर आता परत काय आमची चर्चा झाली नाही.
आता हे आंदोलन तुम्ही किती वेळ चालू ठेवणार आहात?
जोपर्यंत भेट होत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही.
जोपर्यंत राजसाहेब जोपर्यंत राजसाहेब खाली येऊन आतमध्ये करत नाही तोपर्यंत.
जोपर्यंत आमची भेट होत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही. तिच्या ठिय्या बसून रातभर बसू, इथं हरकत नाही. आम्ही रातभर बसू, जोपर्यंत भेट होत नाही तोपर्यंत येणार नाही.
राज ठाकरे अं, हॉटेलच्या वरच्या मजल्याहून जोपर्यंत खाली येऊन अं, यांच्याशी चर्चा करणार नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार अशी भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. ज्ञानेश्वर पतंगे, झी चोवीस तास, धाराशिव. हे यार किशोर, रोज
सकल मराठा समाजात धाराशिवच्या वतीनं सर्वजण त्यांना विचारण्यासाठी आलतो आणि भेटण्यासाठी आलो होतो की बाबा आपण आरक्षणाची गरज नाही. ही कुठल्या आधारावर तुम्ही म्हणलात की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही? आमचे चारशे कुटुंबांना आत्महत्या केल्या पोरांनी, ती चारशे कुटुंब आमचे रस्त्यावर आलेले आहेत, उघड्यावर पडलेले आहेत.
महाराष्ट्रात आरक्षणाची गरज मराठा आरक्षण करून इतर आरक्षणाला सुद्धा विरोध केलाय.
हे तर कधी त्यांनी विचार केला का? विचार करून त्यांनी बोलायला पाहिजे होतं. आणि तो ज्या विचारण्यासाठी आम्ही शांततेच्या मार्गाने आलो होतो.
पण आम्ही त्यांना शांततेच्या मार्गाने ते कोण भडकवले लोक तुमचं आरक्षणाबद्दल बोलले का काय?
मात्र आम्ही वरी आल्यानंतर त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला अडवलं की राजसाहेब आता भिजून आलेत आणि ती उद्या भेटतील तुम्हाला.
अहो आमच्या चारशे बांधवांनी आत्महत्या केल्या.
मग मला आम्ही इतकं भिजलेलो आहोत ते तुम्ही बघितलं नाही आणि तुमच्या राजसाहेबाला भिजले हे तुम्ही बघितलं, आम्हाला आताच भेटायचंय म्हणलं आम्ही.
परवा विशाल भेटे म्हणून लाईव्ह करून आत्महत्या केली. आरक्षणाची गरज असल्याशिवाय करतात का?
आणि आम्ही घोषणाबाजी चालू केली.
आज महाराष्ट्रात एक नंबर असलेला शेती करणारा कसणारा समाज, कुणबी समाज, मराठा आणि कुणबी एक आहे म्हणून मनोज जरांगे पाटील सरसकट मराठ्याला कुणबी म्हणावं मागणी करताय.
त्यानंतर लगेच त्यांचा बॉडीगार्ड आला आणि त्याने आम्हाला धक्काबुक्की केली. आम्हाला धक्काबुक्की करत असताना मीडियाच्या प्रतिनिधीला सुद्धा धक्काबुक्की केली त्यांनी. आणि ते धक्काबुक्की झाल्यानंतर मग मात्र आम्ही घोषणाबाजी जोरानं चालू केली, तिथंच हे आंदोलन मांडलं.
आणि तुम्ही एकीकडे आरक्षणाची गरज नाही म्हणताय.
त्याच्यानंतर राज ठाकरे स्वतः खाली आले आणि आम्हाला आरेवारीच्याच त्या मुंबईतल्या भाषेत बोलल्यासारखं बोलले की तुम्ही
एसी बसून तुम्हाला सर्वसामान्य लोकांच्या तळागाळातील समाजाच्या भावना कळणार आहात का? हे आम्ही त्यांना आरक्षणाचं
तुमच्या घोषणा बंद करा मराठा समाजाच्या आणि आता मनोज जरांगेच्या घोषणा बंद करा, वर या दोघ जणांच्या.
देऊ नका,
तू कोण, आमचा कोण आहेस तू? तुला कुणीच अधिकार दिला आमच्या मराठा समाजावर ब- ब- बोलायचा? आणि दोन या आणि एक या, तू कोण सांगणार आम्हाला? आम्ही सकल मराठा समाजाचे कुठेही जाताना सर्व मिळून जातो. आम्ही एवढीच विनंती केली की त्यांना आमच्या बरोबर सगळे पत्रकार बांधव आणि आमचे सर्व बांधव असतील तर आम्ही वर येऊ, नाही आम्ही त्याचा निषेध करून खाली आलो निघून.
आता आपला पुढचा पवित्रा काय असणार आहे?
आता आमचा एवढाच आहे विषय. त्यांनी आम्हाला आता सांगितलं, निरोप आलेला आहे की पाच जण वर या, पण आम्ही आम्ही एक अट घातली आहे त्याच्यामध्ये की आमच्याबरोबर आपल्या जो चौथा आधारस्तंभ आहे मीडिया, त्या मीडिया आमच्या बरोबर जर असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर बोलू, चर्चा करू, अन्यथा आम्ही इथंच ठिय्या मांडून बसू.
आणि आता इथून फक्त आम्ही बसलोय, आता आमची बायका लेकर सहित यायला लागली.
हा,
आता येतो टेलर आहे, आता पिक्चर बघायचा असेल तर बायका लेकर सहित आता इथे बसणार आहोत.
तर एकंदरीत धाराशिव धाराशिव जिल्ह्यातून मराठा समाज या ठिकाणी दाखल होणार आहे.
आता एक तासामध्ये तुम्हाला दिसल की ग्रामीण भागामधून बायका लेकरासहित मराठा समाज इथे यायला लागला, या ठिकाणी यायला लागलाय.
खरा उपोषण इथनंच चालू होणार आता.
टेम्पो टेम्पो
सगळ्याचे फोन आहेत, तुम्हाला दाखवू शकतो मी. हे फोन त्याच आहेत सर्व सर्वांचे येलेले फोन तेव्हा तीन दोन्ही मोबाईलवर सगळ्या सगळ्या ग्रामीण भागातून फोन चालू आहेत सगळ्याचे येलेले.
चालू आहेत फोन सगळे.
ते आम्ही ह्या ठिकाणी जमा होलो, तुम्ही हलू नका त्या ठिकाणाहून.
ट्रक ट्रक भरून यायला लागले.
राज ठाकरेंसोबत चर्चा झाली तर हे आंदोलन आपण स्थगित करणार आहात का? त्याला विरोध?
चर्चा म्हणजे आम्हाला विचारायचं की तुम्ही कुठल्या आधारावर मराठा समाज आरक्षणाची गरज आहे बोललात? तुम्हाला कुणी अधिकार दिला बोलायला? आम्ही विचारलं का तुम्ही बोला म्हणून?
जशी त्यांनी.